नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे आता karjmafi दोन हजार सव्वीस संदर्भात महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. तर मित्रांनो, अपडेट अशी आहे की आता बँकाकडून कागदपत्रे जमा करण्याची सुरुवात आता झालेली आहे. आता जे शेतकरी कर्जमाफी होणार आहे, आता त्या शेतकरी कर्जमाफीबाबत आता बँकांकडून आता क कागदपत्रे हे जमा करण्याची सुरुवात झालेली आहे. आता सविस्तर माहिती जाणून घ्या शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा आणि फायदेशीर ठरणारा व्हिडिओ होणार आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही अर्धवट सोडून जासाल तर तुम्हाला माहिती समजणार नाही, जेणेकरून हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. तर चला आता तुमचा जास्ती वेळ न घेता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओपर्यंत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन डेली आपल्या चॅनल तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला जाऊया आता या व्हिडिओकडे. तर मित्रांनो, आता पहिली अपडेट अशी आहे की आता शेतकरी कर्जमाफीची सध्याची स्थिती, आता सध्याची स्थिती काय कर्जमाफीची ते जाणून घ्या. महाराष्ट्र सरकारने शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा पुन्हा पुढे आणला आहे. तर मित्रांनो, राज्य सरकारने स्वतंत्र तज्ज्ञ समिती स्थापन केली आहे, जी एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत अहवाल सादर करेल आणि तीस जून दो तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत कर्जमाफीचा निर्णय हा घेण्याची तयारी सुरू आहे. तर मित्रांनो, आता तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत हे कर्जमाफीचा कर्जमाफी घेण्याची निर्णय आता आहे, याची तयारी सुरू आहे. अजून जाणून घ्या काय तर हा निर्णय विशेषतः जून दोन हजार पंचवीस पर्यंत थकबाकी असलेल्या शेतकऱ्यांच्या कर्जावर लागू होण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि त्या निर्णयाअंतर्गत बँका आणि सह सहकारी स्थापनाकडून शेतकरी सविस्तर माहिती गोळा करण्यास सुरुवात झाली आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो आता जाणून घ्या, सरकारने अद्याप औपचारिकपणे घोषणा केली नाही की कर्जमाफी अंमलात आली आहे, पण प्रक्रिया चालू आहे आणि त्यासाठी बँका सहकारी संस्थांकडून डेटा डेटाची मागणी सुरू आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे अपडेट आहे तुमच्यासाठी. तर अजून माहिती आहे ते संपूर्ण व्हिडिओ संपूर्ण पाहून जा तुम्ही. तर मित्रांनो, दुसरी अपडेट अशी आहे, आता बँकांकडून कागदपत्र जमा करण्याची प्रक्रिया आता सुरू आहे. बँका आणि सहकारी स्थापना आता शेतकऱ्यांचे कर्ज वितरित व माहिती गोळा करत आहे, जेणेकरून पुढील निर्णयासाठी आवश्यक डेटाबेस तयार सु डेटाबेस होईल. मित्रांनो, तर हे कागदपत्रे सामान्य खाली स्वरूपात असतील. आता तुम्हाला कागदपत्र कोणकोणते द्यावे लागतील हे जाणून घ्या. बँक खाते तपशील, का खाते क्रमांक, I F C code आणि शेतकऱ्यांचे आधार कार्ड, कर्ज दस्तावेज, ऋण क्रमांक, शेतकरी ओळखपत्र, फार्मर I D जर उपलब्ध असेल तर सातबारा, आठ ए उतारा, मालकीचे जमीन दस्तावेज आणि मोबाईल नंबर जो आधारशी लिंक असलेला आहे. तर मित्रांनो, तुमचा मोबाईल नंबर आधार कार्डले लिंक नसेल तर लवकर लवकर करून घ्या. या सर्व कागदपत्राचे सादरीकरण व बँकेकडून जवळपास कर्जमाफी प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी विचारले जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला बँकेकडून जे जे कागदपत्र दिलात हे बँकेकडून विचारले जात आहे आणि सूचना काय ते जाणून घ्या. या कागदपत्राची यादी मर्यादित नसून स्थानिक बँक सेवा सहकारी संस्था त्यांच्या आवश्यकनुसार बदलू शकतात, त्यामुळे संबंधित शाखेशी संपर्क ठेवणे आवश्यक आहे. तर तिसरी महत्त्वाची अपडेट आणि शेवटची अपडेट आहे ते जाणून घ्या. कोणत्या कर्जावर माफी लागू होण्याची शक्यता आहे. आता कोणत्या कर्जावर तुम्हाला माफ माफी मिळणार आहे हे जाणून घ्या. आता जून दोन हजार पंचवीसपर्यंतचे थकबाकीदार शेतकरी कर्जमाफीचा लाभ मिळवू शकतील असा अंदाज आहे, परंतु अंतिम निर्णय शासनाने तीस जून दोन हजार सव्वीसपर्यंत घेणार आहे. तेव्हाच नेमकं कोणत्या वर्षाचे कर्ज माफ होणार हे स्पष्ट आहे. तर मित्रांनो, आता तीस जून सव्वीसपर्यंत म्हणजे जो अंतिम निर्णय तो शासन निर्णय तीस जून दोन हजार सव्वीसपर्यंत घेणार आहे आणि तेव्हा नेमकं कोणत्या वर्षाचे कर्ज माफ होणार आहे हे स्पष्ट होणार आहे. तर मित्रांनो, आता बँकाकडून व्यवहार थांबणार नाहीत, राहणार. जोपर्यंत कर्जमाफीची निर्णय अंतिम होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांची कर्ज शेतकऱ्यांची क वसुली कारवाई कठोर पद्धतीने होणार नाही अशी आश्वासन सरकारकडून सरकारकडून देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे तुमच्यासाठी कर्जमाफीबाबत महत्त्वाची अपडेट समोर आली होती. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.